राम राम.
राम राम अण्णा.
आम्ही पाहून होऊन आलो तुमच्याकडे. हा मा हा माझा मुलगा आहे, सांगायची गरज नसली तरी ओळख जरी असली तरी बोलतं राहावं माणसाने, गपचीप राहून गोच्या करू नाही.
अहो ते काय सांगायची गरज आहे का?
तुमचं काय म्हणणं आहे?
नाही, बरोबर आहे,
उघड असावा समजा गोष्टी लपून ठेवायच्या आणि परत आणखीन तुझं माझं करीत बसायची गरज नाही. बरोबर आहे.
बरोबर आहे ना?
बरोबर आहे.
मी शेती करतो, दहा एकर शेती आहे. वर्ग हा भरतीच्या हिशोबात आहे, शेतीच्या मार्गात चालू आहे. आता होईन तेव्हा होईन. याच्या नशिबाने कामाला लागला तर लागला, नाही लागला तर शेती करीन. दहा एकर क्षेत्र आहे, पाच एकर त्याच्या वाट्याला येईन. बरोबर आहे. तुम्ही म्हणता पोरगा शिकवतोय किंवा भरतीला जाणार आहे किंवा भरती होणार आहे, मग बघू, तसा विषय नाही. गेला तर गेला, नाही गेला तर शेती भरपूर आहे, शेती करीन. बरोबर आहे. तुमच्या पोरीला उद्या आणखी म्हणाय नको की आम्हाला तुम्ही फसवलं, असं बी नको. तुमचं काय म्हणणं आहे? तुमच्या मुलीचा विचार घ्या, तुमचा विचार काय आहे ते आम्हाला सांगा.
नाही नाही, आमची काय हरकत नाही. हे बघा, नोकरी लागू नाही लागू, जमीन तर चांगली आहे ना पोराला.
हां,
आणि आम्ही जमीन आणि पोरगा बघूनच आम तुमच्याकडे आलोय ना.
जमीन बघून या. आता जरी आपण इथं बसलो असलं तर पण जमीन चक्कर मारल्यावर तुम्हाला कळन.
चालेल ना.
बरोबर.
आणि पोरगा बी तुमचं कर्तबगार आहे, चांगलं लोकांनी सांगितलं आम्हाला चांगलं तुमच्याबद्दल.
मग आता सांगितलं म्हणल्यावर तुमच्या हिशोबावर असेल ती, त्याच्यामुळे तुम्ही इथपर्यंत आलात ना. बोला मुलीला, आम्हाला मुलगी पाहून द्या. हां,
बोलवतो.
तायडे, पाणी घेऊन या. नाही, पोरग सरकारी नोकरीत असेल चांगलंच आहे.
आता त्याचं नशीब आहे, आता प्रयत्न तर करतोय सध्या, आहे का नाही?
नाही चालतंय, चांगलं असू द्या, करा प्रयत्न.
हां, कारण तर तुमच्या बी हिशोबात बसलंय, त्याच्यामुळं आम्ही बी आलो तो तुम्हाला पटलंय म्हणून आम्ही बी आलो तो तुमचं म्हणणं आहे म्हणून ही मुलाखत चालू आहे. मग तुमच्या हिशोबाने कसं असेल तर सांगा.
आम्हाला पसंत आहे म्हणून तर आम्ही हे- हे बोलवलं ना तुम्हाला.
बरं चालतंय, काय तुमच्या हिशोबात असेल तसं बोला.
बरं अण्णा, आपल्या गप्पा चालूच राहते.
बरं
तुम्हाला मुलीला काही विचारायचं असेल तर विचारून घ्या.
बरं. आता मुलीला काय शिकलेली किती आता मला बी काय माहीत नाही, पण आता विचारल्याशिवाय काय कळणार आहे मला तरी. बरं, मुलीचं नाव काय बाई?
स्नेहा सचिन पवार.
बरं, शिक्षण?
बी एस सी झालंय.
बरं, तुझी शेती करण्याची अपेक्षा आहे का?
हा.
नोकरी करण्याची नुसती शेतीच करायची का नोकरी बी पाहिजे?
नाही, आधी नोकरीसाठी प्रयत्न करू ना.
बरं, आणि जर नाही जर मॅच झाली नोकरीला तर शेती करायची काय अडचण नाही ना?
नाही.
हां, नाही मग तुला मुलगा पसंत आहे का?
अहो अण्णा, आता सगळं तुम्ही आमच्या समोरच विचारता होय.
हो. आहे का तुमच्या समोर म्हणजे व्हायलाच पाहिजे, नाही तर परत घोटाळा नको येतंय.
नाही आहे, पण कसं आहे, तरुण पिढी आहे, त्यांच्या कलानी चालायला लागते जरा.
काय म्हणणं आहे तुमचं? हा, म्हणूनच आपल्या भरवसा ठेवायचा नाही. आपण दोघं फक्त जमिवणार आहे तर ती एका मिरीला वागवणार आहे तर लक्षात आलं का?
बरं मी काय म्हणतो अण्णा,
तुम्ही तुम्हाला मुलगी पसंत आहे बाळा, तुटाक जाऊन तुम्ही बोला आणि नंतर आम्हाला सांगा.
बरं जाऊ तुम्ही बोलून घ्या थोडं.
घ्या इकडे. घ्या पाणी.
आपली तर ओळख तर आहेच.
हं.
तुला माहिती आहे आता मी भरती करतोय. अं, अण्णांचं सांगितलं तसं. मग तुझ्या काय काय अपेक्षा आहेत?
हं. काय नाही, माझं पण आता बी एस सी झालंय. मला असं वाटतं कुठेतरी जॉब वगैरे केली पाहिजे.
जॉबचं काय, जॉब होईनच.
हं. तुमच्या भरतीच्या प्रोसेसला अजून वेळ आहे का?
नाही, चालूच आहे भरती अं, सारखी दोन चार महिन्याला निघते. पण थोडं काहीतरी प्रॉब्लेम होतो त्यामुळं.
हां.
मी अण्णाला नकोच म्हणलो होतं आज इतक्या लवकर लग्न, भरती झाल्याच्या पुढेच करायचं. मग ते म्हणतात आधी लग्न करून घे, मग बघू भरतीचं काय आहे ते.
हो ना. भरतीचं झालं असतं ना तर काहीतरी लोकेशन पण फिक्स झाली असती ना. मग मला पण कंपनीत म्हणजे त्या ठिकाणची कंपनी बघायला इंटरव्ह्यू द्यायसाठी.
आता घरचे म्हणतात तर बघू लागणारच, भरती तर करीतच राहणार आहे मी. झाले तर मग तुला तर माहिती ड्युटी कुठं पण लागू शकते.
हां. हो.
हा, मग तुझं काय काय ही आहे, तुला मी पसंत आहे का नाही ते तरी सांग.
अं, थोडा वेळ देता का? म्हणजे घरच्यांशी बोलते, जरा विचार करते आणि मग कळवते तुम्हाला.
चांगला विचार कर, ही कर, काय नाही अडचण तशी.
हां.
घे वेळ घे, पण काय आहे ते मला सांग मग.
हं.
हं, चाल.
चालेल.
हा.
तुम्ही आमचा सात बारा पहा, शेतीला चक्कर मारा, वाट आहे का याची चौकशी करा. वाट सवती, डोक्याला टेन्शन नाही, कुठं अडचण नाही, यायची जायची काय नाही, स्वतःच क्षेत्र आहे. या तुम्ही चक्कर मारायला आमच्याकडं.
हा चक्कर मारा येऊ बर का अण्णा, पण काय आम्ही लय चौकशी करत नाही बसणार.
बर
अहो, सोन्यासारखी माणसं आहे तुम्ही, जुनी ओळख आहे आपली, आणि त्याला काय बघाय फिगाय यायचं एवढं.
नाही पण यावा, जगरोडीप्रमाणे आलेलं बरं असतं.
चालतंय चालतंय, आम्ही जी याडा नक्की मारू तुमच्याकडं.
हा हा
काय असेल तुमचा तो निर्णय आम्हाला कळवा फक्त. हा घरी गेलं की.
तुम्ही आल्यावर निर्णय होईल, आम्हाला पटलंय.
बर चालतंय.
वय वाढत गेलं, हे भरती होणार का वा, कामाला लागणार का वा, पोरगी बघणार का वा, लग्न करणार का वा.
नाही नाही बरोबर आहे ती.
आमच्या हातात काठी आली, ह्याची नातवंड सांभाळायची का आम्ही?
<laughs> अण्णांचं बोलणं आहे ना एकदम डायरेक्टच असतंय बरं का.
मग नोकरीला लागन तेव्हा लागन, लागणारच, ला त्याच्या नशिबात असले तर लागणारच आहे ना.
बर चालतंय, काय हरकत नाही.
मग लग्न केलं मग काय फरक पडतो?
बरोबर आहे ना, आम्ही कुठं काय म्हणतोय.
या तुम्हाला कवा सवड होईन तेव्हा सांगा.
चालतंय चालतंय, येतो आम्ही मग. हा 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 चालतंय, चला.
मग येऊ का? आणि मुलीला घेऊन या येतानी, त्या त्यांचं घर होणार आहे उद्याच्याला, त्यांना पाहून द्या.
बर बर, त्यांना घेऊन येतो.
हा.
चालतंय चालतंय मग.
कसं वाटलं तुला?
हं. आहेत की चांगले आहेत लोक, पण जरा विचार करू द्या ना.
बरं बरं, विचार कर आणि सांग आम्हाला आज काय असेल ते. आम्हाला तर पटलेलं आहे, तुझा निर्णय दे काय असेल तो.
नाही पण मी काय म्हणतोय, एवढा काय विचार करायचा आहे? हा, शेती आहे पोराला चांगली, पोरग कर्तबगार आहे, उद्या झालं सरकारी नोकरी लागलं तर मग तर जोरात.
आता भरती करणे मला लागणच ना.
अहो पण अजून लागायचंय ना, मग लागल्यावर बघूया असं म्हणते मी.
अहो, लागायचं म्हणजे काय म्हातारपणी संसार करता काय मग तुम्ही? अहो, होईन तर होईन, नशिबाचा भाग तो. हे बघ, आपल्याला नोकरीशी घेणं देणं नाही का?
हं.
शेती वाडी जमीन जुमला प्रॉपर्टी सगळं चांगलं आहे, अजून काय बघायचंय मग?
हं. बरं.
आपलं तर फायनलच आहे, त्यांना काय असं हा म्हणून टाकू डायरेक्ट.
हा, आम्ही हो म्हणून सांगून टाकतो.
दोन दिवसांनी सांगू, ठीक आहे? दोन दिवसांनी सांगू ना.
हा बरं चालतंय,
चालतंय, पण दोन दिवसात काय असेल ते हो म्हणूनच निर्णय सांग तुझा.
हं.
हा, काय आहे, जागा चांगली आहे, परत अशी जागा येणार नाही.
हं. हो बाबा, ठीक आहे.
हा हा चालतंय, जा उरक घरातली कामं उरकून घ्या आता पटापटा.
येऊ का मी?
हां हां चालतं. नितीन, अरे घरी पाहुणे येऊन गेलेत. अरे सगळा प्रोग्राम झालाय आणि आमच्या घरच्यांना तर मुलगा पण आवडलाय आणि मुलाकडचे पण बोलत होते की तुमचं पण लवकरच कळवा, आजच्या आज.
आणि तू बॅग घेऊन कुठं आली मग?
बॅग घेऊन म्हणजे तू बोलला ना मला सकाळी तुझं माझ्यावर प्रेम आहे म्हणून आणि लग्न करायचंय म्हणून.
म्हणजे पळून जायचं काय?
हा, मी सगळं घरदार सोडून आली आहे.
मी तुला ज्यावेळेस विचारलं तू काय म्हणले की आपण समजून सांगू घरच्यांना.
अरे पण आता काय करणार, मुलगा पण आला होता बघायला आणि ते लोक फोर्स करत होते. अ, बाबा पण बोलले आजच्या आज मला निर्णय कळव म्हणून. ऐक ना, मला काही सुचत नव्हतं, मी आली आता बॅग घेऊन.
मग घरी जायचं का? तुझ्या वडिलांशी बोलू का मी?
बघ तू. माहित नाही. बरं तुला विचारलं त्यांनी काय करतो, तू त्यांना काय सांगणार आहेस?
एक काम करू जाऊन, मला काय करायचं सांगून, तू आली एवढे निघून. मी काय म्हणतो, मी लगेच लगेच तुला लय सोनं करू शकत नाही. चालू चालू आता आपण एक मंगळसूत्र ते घेऊ. आणि एक काम कर, मी माझ्या मित्रांना डॉक्युमेंट आणलेत का तू सगळे?
हम्म. आणलेत आणलेत.
मला तरी कर का मुलगीच आहे स्वतः म्हणले. मला मला इतका अभिमान वाटला आता की मी तुला मानल्यानंतर तू लगेच हा म्हणली मला, लगेच आपण हाय असं निघू. मी गाडी करून नेमकं गावात निघालो होतो.
हा.
बरं तर तू आली, चल आपण आता डायरेक्ट जाऊ.
बरं होईल ना सगळं व्यवस्थित?
आपण करणार ना.
हा चल.
बसलीस?
हा.
नाव सांगा मॅडम
स्नेहा सचिन पवार.
तुमचं. नितीन आसवर. तुम्ही दिलेले सगळे डॉक्युमेंट वगैरे आणलेत का?
हो हो आणले.
हे सगळे झेरॉक्स आहेत आणि हे आमच्याकडे सगळे ओरिजिनल आहे.
डॉक्युमेंटमध्ये काय फेरफार वगैरे काय?
अजिबात छेडछाड केलेली नाही कसली.
हां हां. तुम्ही यांच्याशी लग्न करताय, तुमची सहमती आहे का पूर्ण?
हो, ह्याच्याशीच करायचं लग्न.
आणि तुमचं याच्याशी लग्न करण्याची?
हो सर, आम्ही त्यामुळेच इथं इथपर्यंत आलेलो
बरं ठीक आहे, तुमचे दोघांचे एकमेकाबद्दल सहमती आहे म्हणल्यावर काय प्रॉब्लेम नाही. तुम्ही काम काय करता?
आहे. शेती करतो मी.
आणि तुमचं काय शिक्षण झालं आहे?
माझं बी एस सी झालंय.
तुमचं शिक्षण पण भरपूर झालं आहे, तुम्हाला सगळं समजतं याचा अर्थ होतो.
हम्म.
हे बघा सर, तुम्ही जे लिस्ट दिलेली त्यानुसार आम्ही सगळे डॉक्युमेंट आणलेले आहेत दोघांनी पण. आणि आमचं जे वय आहे, हे पण अठरा वयाच्या भरपूर पुढे आहे आणि मी पण एकवीस वर्षाच्या भरपूर पुढे आहे. आणि आम्ही आमच्या मर्जीन करतोय, बरोबर ना स्नेहा?
हो.
नाही, चांगलंच आहे ना मग शेवटी.
तर सर तुम्ही पुढची प्रोसेस करून घेऊ शकता.
बरं, साक्षीदार?
अं, साक्षर आहेत बाहेर.
बरं ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही. डॉक्युमेंट द्या माझ्याकडं आणि ठीक आहे,
हं. तुमच्या व्हेरिफिकेशनसाठी आमचे ओरिजिनल पण घ्या आणि परत चालेल.
हे तुम्हाला परत जाताना देईल मी.
हम्म.
चालेल सर.
हो.
नितीन, आपण जे करतोय ते बरोबर करतोय ना? कसं तरी होतंय रे, म्हणजे लहानपणी खूप स्वप्न बघितले होते की माझं लग्न असं धूमधडाक्यात होतंय, हशी खुशीत होतंय, घरातली सगळी लोक आहेत, गावातली सगळी लोक आहेत, पण
हे बघ कसं आहे, मला पण समजतंय तुझ्या भावना, पण आता ह्या प्रोसेसपर्यंत आलेलो आहे आपण की आपण जे अपेक्षेनुसार देवानं घडवलंय आपल्यासाठी, कदाचित आपल्याला रस्ता हाच दाखवलाय, पण इथून पुढचं आपल्या दोघांच्या हातात आहे ना.
हम्म, होईल ना आपलं.
त्यामुळं त्यामुळं आपण हा आपण इथून पुढे चांगलं राहण्याचा प्रयत्न करू. पण आपण इथून गेल्यानंतर आपले कार्यक्रम हे सगळे चांगले करू ना, हे तर आपल्या हातात आहे ना.
हम्म.
कारण घरच्यांनी जसं जमवलं त्यानुसार जर केलं असतं तर धुमधडाक्यात होऊ शकत होतं. तू तुझ्या मर्जीनुसार माझ्या मर्जीनुसार करतात ना आपण.
मी तुला ओळखत होते आणि तुझ्या सगळ्या सवयी, तू माणूस कसा आहे हे सगळं माहिती होतं, म्हणून मी आली तुझ्याकडे. पण सगळं होईल ना नीट?
हो, आता ते बोलवतील, आपण चेंज करून घेऊन जाऊ.
हम्म. हां. नितीन,
काय झालं?
जायचं का खरंच घरी?
तूच तर म्हणली घरी फोटो पाठवलाय, मग आता घरच्यांना एकदा भेटायचंय मला, बोलायचंय त्यांना.
अरे पण भीती वाटतेय मला. ॲक्सेप्ट करतील का ते?
भीती काय आहे? आज आज जर भिली तू, उद्या रोज आपल्याला गावात त्यांना दिसणारे चेहरे समोर एक एखाद्या कार्यक्रमात एक येणार आहेत, कधीतरी आपल्याला ते दिसणारच आहेत ना.
अरे पण एवढा मोठा पाऊल मी कधी उचललाच नाही रे.
असेल त्यांचा राग, हाणतील मारतील, आईबापाचा मार खायला काय भ्यायचं नाही, खवळतील, काय बोलते याच्यापेक्षा जास्त.
तरी पण भीती वाटते मला.
डुकून बघ एकदा कोणी आहे का, तर माणसं
नाही नाही, एकटी नाही, तू चल माझ्यासोबत.
मी पण येतो ना, तो फक्त डुकून बघू शकते ना आपण त्यांना थोडी घरामागं थोडी का डोळे आहेत त्यांना.
हम्म.
नितीन, अरे लॉक लावलाय का?
येतील घरी, आपण त्यांना कॉल करू, आपण बसू तिथं.
कुठे गेले असतील बरं हे?
आता
मला मला शोधायला तर नसतील ना निघाले?
आता गेले तर असते ना, आता मी काय करू शकतो? आपण बघू त्यांना, बोलू त्यांना. आता फोटो पाठवलाय ना तू, त्यांनी बघितलं असेल असं थोडी.
स्टेशनला वगैरे नसतील गेले ना पोलिसांकडे?
जाऊन दे गेले तर आपण काय आपण काय चोरून थोडी केलंय, आपण डायरेक्ट डॉक्युमेंट आपण सक्षम आहेत त्यासाठी.
बरं,
पोलीस काय करतील? फक्त वाट बघू आपण तिथे.
वाट बघायची.
चावी कुठे ठेवली माहित नाही का तुला?
नाही रे, नाही माहित.
मला तर असं वाटलं तू फोटो पाठवले सगळ्या दुनियाला माहीत झालं असन आणि भले माणसं गा गो सांत्वन करायला घरी घरी येऊन बसले असते, शेजाऱ्यांना तर तेवढंच काम येतं.
माहित नाही, मला भीती वाटते ते पोलीस स्टेशन मध्ये गेले की काय म्हणून.
जाय ना गेले तर मग काय होतंय, आपण लग्न करून आलोय, आपल्याकडे डॉक्युमेंट आहेत.
अरे पण हा पण प्रकरण वाढायला नको रे.
वाढलं तर वाढलं, आता चोरून लपून थोडी राहणार आहे.
ते साहेबांना
हा
अरे भाडखाऊ, अख्ख्या गावात तुला आमचंच घर भेटलं का उलटायला? भांडगुळा. अरे तुला त्याला साधं समजत होतो मी, गरीब आहे, मोल मजुऱ्या करते, पाहिलं का हे भांडगुळ?
अहो लग्न केलंय आता ते असं का बोलणार आहेत का तुम्ही?
लग्न केलंय म्हणजे
जावायला जावायला असं बोलतात का?
अरे लायकी आहे का तुझी माझं जावाई बनायचं?
ओ बाबा, त्यांना कशाला काही बोलताय? नवरा आहे तो आता माझा. जे काही बोलायचंय ना ते माझ्याशी बोला.
आणि मी कोण आहे? तो नवरा आहे आणि मी कोण आहे? किती वेळ झाले लग्न करून तुला? एक तास, दोन तास, एक दिवस? अरे तुला पंचवीस वर्ष मी सांभाळली, माझा विचार केला का? मला लागली शिकवायला तू.
अहो पण बघा तरी त्याच्याकडे, चांगला आहे तो म्हणून केलं ना लग्न. त्या नवीन पोराला मी ओळखत होते का? कसं आहे काय, त्याची सवयी मला माहिती होते का? तो जीव लावतो मला, ओळखतो.
आता तू मला सांगणार का चांगलं काय आणि वाईट काय? तू जीव लावतोय आणि मी नाही जीव लावत का तुला? बापाचा जीव नाही पोरीवर?
अहो बाबा आहेच की, पण पोरगा चांगला आहे म्हणून केलं ना.
अरे चांगलं आहे पण काय त्याला ढुंगान टेकवाय जागा आहे का गावात? आहे का जमीन?
तात्या आम्ही दोघं बी काम करण्यासारखे आहेत, आम्हाला आम्ही सगळं करू चांगलं, फक्त तुमचा आशीर्वाद घ्यायला आलेलो आहे.
बघितलं का दोघं पण? मग तुला सुद्धा मजुरीला झुपणार आता त्यो. हेच पाहिजे ना तुला? झकमार आता जर लोकांच्या रानात कामाला.
केलं ना तुझ्या मनाने निस्तर, तुला कसं निस्तारतंय जसं.
अरे दादा असं बोलतोय का?
तू आहे बरं बोलायचंच नाही.
तुमच्याशिवाय कोण आहे असं म्हणते ती, म्हणून तुम्हाला भेटाय आली.
हाय ना तुला बघायला, जा घेऊन त्याच्याबरोबर तिकडं.
का तुमचं लग्न होणार नाही का?
आमचं आम्ही बघू, तू नको शिकू काय करायचं आणि काय नाही.
ए किडमी, ते माझ्या पोराला मी खंबीर आहे. तू तू काशी केली ना, आता नाही घेतून.
जेवढे ती पोरग तुमचं आहे तेवढीच पोरगी तुमची पण आहे.
ती नाही राहिली आमच्या आता कोणी. केलं ना लग्न, निघतो आता इथून.
अरे दादा असं का बोलतोय? मला वाट वाटलं ना की तुम्ही काळजी करत असाल म्हणून मी घरी आली.
अरे काळजीचं काय नाही आम्हाला, तू केलं ना, तू काशी केली ना तू, जा तू काय करायचं ते कर.
अरे दाद्या आम्ही सुशिक्षित आहे, हा समजदार आहे म्हणून घेतला निर्णय.
हा सुशिक्षित आहे, समजदार आहे, म्हणून बापाच्या आबरो मुताई निघला का पार. लाज वाटली पाहिजे भडव्या तुला. हे बघ, अरे सकाळपासून पोरगी शोधतोय कुठे गेली, चौकी पालथी घातली, इरी पालथ्या घातल्या, कुठं उलागली मिली काय माहिती म्हणलं. आम्हाला काय माहिती अशीच झक मारणारी.
तिने फोटो पाठवला ना मग.
फोटो पाठवलेच कळलं आम्हाला काय झकमारी केली तुम्ही. हे बघ, तू तू केलं ना आता तुझं तू निस्तरायचं. आजपासून तुला बापाचं दार बंद. उद्या मेलो ना मी तरी सुद्धा हिला येऊ नको देऊ घरात.
उद्या नोटरीवर सह्या करायला येत होता, आधी सह्या करून जायचं, तू काहीच हक्क नाही म्हणून तू केलं ना पळून लग्न, बघ तू आज काय असेल ते.
ठीक आहे, आम्ही काय तुमच्या प्रॉपर्टीवर बसलेलो नाही, मी सक्षम आहे ते.
हो बाब
हा कळतंय कळतंय, लय सक्षम आहे ना, बघू आम्ही पण आता, आम्ही काय कुठं नाही चाललो तेव्हा.
ठीक आहे दाद्या, एवढं बोलतोय ना आम्ही पण तुला करून दाखवणार.
आणि आम्ही कोणाला सांगितलं पण नव्हतं, आधी तुम्हाला सांगितलं होतं.
हा दाखव.
आम्हाला वाटलं तुम्ही ऍक्सेप्ट केलं तर उद्या धुमधडाक्यात वरात वगैरे काढता, आणि तुम्ही तसं काय केलेलं नाही.
अरे तू लायकी का वरात काढायची, जा केलं ना लग्न निघ,
मी बोली तर वरातील तुम्ही येता त्या.
दाद्या
चला येतो आम्ही.
परत इकडं यायचं नाही अजिबात.
नाहीच येणार.
हा जा,
तुला बी नाही बापाची आठवण आली ना तर बघ, नाही घेतून. खात पित घर सोडले न उपाशी मारायला चाललंय तिकडे.
ही तुमचे लाड आहेत, बाकी काही नाही.
अरे झाली चूक आमची, पोरं म्हणून घेतली डोक्यावर, आम्हाला काय माहित असले उद्योग करताना.
बघा तुमचं तुम्ही.
अहो का- काय झालंय?
काय गाडीला काय होतंय काय नुक्या
कधी सुधरवणार आहे ती तुम्ही गाडी?
आता ते फिटरकडे नेल ते त्यांनी काय केलं काय नको त्याचं, काय केबल जळाली का त्याचं
तुमचं दरवेळेस हे असंच असतं माहितीये का? एक गोष्ट बरोबर नाही.
दरवेळेस.
बाहेर जातो म्हटलं तर तुमची गाडी व्यवस्थित नाही, कधी पेट्रोलच नसतं.
अरे पेट्रोल पेट्रोलला काय टाकले पन्नास रुपये टाकले काल.
काय बघू नका माझ्याकडे. हा पन्नास रुपयाचं टाकलंय ते पूर्ण राहतं त्या तिकडे जाईस तोवर नाही का? सांगत होते तुला असं ठेवीन तसं ठेवीन, आपण हे करू ते करू. काय दिसतंय? हा एक तरी गोष्ट बरोबर आहे का?
आता तू अशीच भुनभुन करणार आहे का?
भुनभुन म्हणजे अहो त्रास होतोय, पोट दुखतंय आणि तुम्ही काय असली खटारा गाडी घेऊन आली.
अरे मी काय हटकून करतोय का ती?
मला यायचंच नाही पायी पायी. तुम्हाला काय करायचंय ते करा.
मी
खूप स्वप्न बघितली होती.
अरे बघितली होती मग काय मी काय हटकून केलं काय रे?
हटका
तू काय म्हणली होती काम करीन म्हणून? मी बी
असल्या अवस्थेत करू का आता काम? हा
काय बाकीच्या बाया करीत नाहीत काय? तिकडं बिल्डिंग बांधणाऱ्या बाया नवव्या महिन्यापर्यंत काम करतात.
हा एवढेच चांगले दिवस दाखवायचे होते म्हणून केलं ना लग्न माझ्याशी, राबवायला मला.
अरे मला बी वाटत होतं पण काम तशी येत नाहीत, मी तरी काय करू?
काय करू म्हणजे नुसतं चौकात जाऊन बसताय मित्रांसोबत गप्पा हाणत, कशी काय तुमची कामं होणार आहेत?
कुठं काम
कुठेतरी मेहनत घेताय का तुम्ही?
कुठं म्हणजे
कुठं म्हणजे काहीतरी चांगले कष्टाची कामं केली पाहिजे, ते नाही तुटुक पुटुक नुसतं त्याच्यावर पोट भागणार आहे का आपलं?
आता तीनशे आणि पाचशे रुपये काय होणार आहे का इथं? आता सोनोग्राफी लागत आहे दोन हजार रुपये,
अहो मग कमवायचे ना तेवढे. मला ना रडायला येते तुमच्यामुळं, आई बाबाची आठवण येते.
औषधं गोळ्या. मी काय दारू पितोय का, काय मावा खातोय का, काय करतोय तेव्हा? मी फक्त बसतोय जाऊन चौकात, मी तरी काय केलंय?
त्याच्याऐवजी कामं केलात ना तर ही असली सिच्युएशन नाही येणार आपल्यावर. जाऊ द्या, मला दवाखान्यात नेऊन सोडा, कसं न्यायचंय मला माहित नाही, गाडी सुरू करा, मी नाही येणार पायी पायी.
एवढं बोलू नको, मी काय असं चुकलेलं नाही लई.
बोलू नको तर काय करू? हा हे असले घाणेरडे दिवस दाखवलेत मला. म्हणायचे मी असं करीन ना तसं करीन, अशी परिस्थिती आली आहे.
बघितली का? बघितलं की हा आहे तर सगळं रस्त्यात उभा. अरे ए, आमची इज्जत कुठं ठेवलीच नाही.
तुमच्यामुळे झालंय सगळं. तुमच्यावर विश्वास ठेवला ना मी. मला म्हणत होते तुला सोनं करू, तुला साड्या घेऊ, राणीसारखी ठेवीन म्हणून. हे असले राणीचे दिवस आहेत. माझं चुकलं.
वहीन मुलगा जर जन्माला येऊस तर वहीन परिस्थिती बदलन आपली.
बघितली सगळी परिस्थिती. जन्माला आल्यानंतर त्याला काय दाखवणार आहे? हा हे असले भिकारीचे दिवस दाखवायचे का? तुमच्यावर विश्वास ठेवूनच चूक झाली आहे माझी.
एक काम कर, ह्या इथवर चल, मी गाडी घेतो हर्षदची आणि मग जाऊ आपण. ही राव लावतो तिथं, चल.
अहो अजून कुठपर्यंत जायचंय? हा, माझ्या पोटात दुखायला लागले आता.
एक काम कर, तू गाडी बस, मी ढकलतो, तू बस.
नको, अजून पडली ना अंगावरी.
नाही नाही गाडी नाही पडून देत मी, तू बस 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 बस.
हॅलो, अरे झाली का नाही मोटर चालू? हा हा मग तेवढं तुकडं काढून घ्या आपलं.
बाबा
हा करतो फोन. काय झालं?
चुकलं माझं.
हे बघ, तुला सांगितलं होतं मी माझ्या दारात येऊ नको, परत कशाला आली आता इकडं?
अहो बाबा, मी कोणाकडे जाणार आहे? माझा निर्णय चुकला.
निर्णय चुकला. निर्णय घ्यायच्या आधीच तुला विचार कर म्हणलो होतं मी, तेव्हा तू विचार केला का माझा? बापाचा विचार केला का? भावाचा केला?
नाही कळलं मला तेव्हा बाबा, काय करू मी?
काय करू म्हणजे? अरे लग्न जमवणं म्हणजे तुम्हाला पोरांना काय बाजारातला भाजीपाला वाटला का रे? गेलं दोन रुपये फेकलं, खरेदी केला ना आला निघून.
अहो खरंच मला चांगला वाटला होता. मला वाटलं की चांगले दिवस दाखवेल.
चांगला वाटला म्हणजे आता काय करतोय तो? दारू बिरू पिऊन येतो काय?
नाही अहो, पण कामच नाही त्यांच्याकडे. घरादाराला अजिबात पैसे नाही.
इतके दिवस झालं बापाची आठवण नाही आली. अरे बापानी काय काय स्वप्न बघितली होती तुझ्यासाठी, आज तुला कळतंय ना कामाधंद्याचं महत्व? हे मी तवाच ओळखलं होतं. नोकरीवाला पोरगा शोधला होता, अरे जमीन जुमला होता, कष्ट करणारा पोरगा होता, पण नाही, तुमचं प्रेम आहे. बापाचा विचार करायचा नाही, आईचा विचार करायचा नाही, सोडायचे आई बाप वाऱ्यावर, जायचं निघून. आम्ही गाढव आहे ना, आम्हाला कळत नाही.
चुकलं माझं. आता आई होणार आहे मी. दवाखान्याला सुद्धा पैसे नाहीत त्यांच्याकडे. अशा परिस्थितीत मी कोणाकडे जाणार आहे?
तू आई होणार आहे तसा तो पण बाप होणार आहे, त्याला काळजी नाही का त्याच्या मुलाची?
हो, खूप बोलून झालं माझं. ते पण प्रयत्न करतात पण नाही भेटत आहे त्यांना काम. काय करावं काहीच कळत नाहीये. आणि अशा ह्याच्यात मी तरी कुठे जाऊ कामाला?
हे बघ दादा आलं तुझं, उठ बस इथं बस, मी सांगतो बस.
ऐकलंय सगळं मी.
ऐकलंय ना? हे बघ, आता माझं म्हणणं बी ऐकून घे. किती झालं तरी माझी पोरगी ती तुझी बहिणी. चुकली असन, काही चुका झाल्या असतील तिच्याकडनं. अरे पण आता ती पण आई होणार आहे, तेव्हा तिचा विचार करायला लागेल आपल्याला थोडा. हे बघ पोरी, पहिली गोष्ट म्हणजे तू बाप तुझ्या पाठीशी असताना काही काळजी करू नको आणि ह्या अवस्थेत अजिबात त्रास करून घेऊ नको आता स्वतःला, काही काळजी करू नको. तू सरळ आता थोडे दिवस इकडे राहिलं ये. हे बघ, दाजींना फोन कर तुझ्या आणि त्यांना बोलून घे इकडे.
बर, फोन करून आलो मी एक.
हा जा. आणि हे बघा, याच्यासाठी आई बाप लागतंय संसारात, आणि त्याच्यामुळे आई बापापासून लपून छपून पळून जाऊन काय करायचं नसतं. आज शेवटी बापच आला का नाही मदतीला? म्हणजे मी तोंडाने कौतुक नाही करत, पण माझं नातच ते. उद्या तुम्ही कुठेही चुकला, काय झालं, कमी जास्त झालं, अरे देव एक वेळ मदतीला येईन सांगता येत नाही, पण आईन बाप हे कायम तुमच्या मदतीला असतात. तेव्हा त्यांच्या प्रेमाची थोडी जाणीव ठेवत जा.
अहो, ह्यांचं पण आता काम व्यवस्थित चालत नाही, त्यांना पण टेन्शन येतं. टेन्शन घेऊन उगाच चौकात जाऊन बसतात, मित्रांमध्ये राहतात. मला भीती वाटते बाबा, आज उद्या त्यांना कुठलं चुकीचं व्यसन नको लागायला. आता.
हे बघ, या पाहुणं बसा.
तू इथं आली होय.
अहो शेवटी माझीच पोरगी आहे ती, आडी अडचणीला बापाची आठवण येणारच तिला. आणि हे बघा, मी पण तुम्हाला उगीच काय वाईट साईड बोलणार नाही. झालं गेलं सोडून दिले मी पण, तुम्ही सोडून द्या.
तात्या लय काम शोधतोय पण ते काय आहे, काम भेटत नाही तसं.
हे बघा पाहुणं, तुम्हाला गाड्यांमधली चांगली माहिती आहे. तुम्ही इतके दिवस गॅरेजला कामाला बी जात होता. माझं तर म्हणणं आहे तुम्हाला चांगलं गॅरेज टाका एक.
गॅरेज टाकलो मी मी दिवसभर जर गॅरेजला गुतलो तर हिच्यावर लक्ष कोण देणार असं वाटतं ना मग कधी कधी.
अहो हे आमचं घर कशासाठी आहे मग? हे बघा, तिचं पहिलं बाळतपण आहे, तिला आमच्या घरीच राहू द्या. काही काळजी करू नका, मी एकदम व्यवस्थित ठेवतो तिला.
बर बर.
आणि तुम्ही आता इकडं तिकडं काम शोधण्यापेक्षा चांगलं गॅरेज टाका.
मी काय मी स्वतः काय करतो, एक दोन महिने अजून गॅरेजवर काम करतो, सवय लागून जाईल आणि मग स्वतःचा विचार करतो.
हा, आणि तुम्हाला चांगलं गॅरेज टाकून देण्याची जबाबदारी माझी.
चालेल ना?
समजा माझ्या मुलीला लग्नात मी खर्च केलाय, असं गॅरेज चांगलं मोठं टाकून देतो. हा, हे बघा, फक्त कष्ट करायची तयारी ठेवा.
चालेल ना. कष्टाची आहे हो तयारी.
पण ते नशिबात तसं साथ देत नसलं तर काय करायचं? स्नेहा ऐक ना, आपण घरी जाऊ, तुझे कपडे घेऊ, मी तात्यांपाशी आणून सोडतो आणि मी जातो मग गॅरेजवरती.
चालेल.
येऊ तात, जमेल ना?
चालते, मग तुम्ही तिचे कपडे वगैरे सगळे व्यवस्थित घेऊन या आणि तिला थोडे दिवस इकडंच राहू द्या आता.
हो हो चालेल.
आणि काय काळजी करू नका, हा दिवस चांगले हसून खेळून जगायचं, संसाराचे दिवस आहे तुमचे, एवढं काय काळजी करताय तुम्ही? बाप पाठीशी असल्या अजिबात काळजी करायची नाही. मी आहे ना, मी सगळे व्यवस्थित करून देतो.
चालेल, चल.
बरं जावा तुम्ही आता.
येत.
हा काय जावं बापू, झालं का ट्यूबचं काम?
हा टाकले, टूप टाकलेली.
हा हा एकदम व्यवस्थित आहे ना आता, काय अडचण नाही ना?
चल एकदम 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 काहीच अडचण नाही.
बरं मी काय म्हणतोय,
हा बोला ना.
दुकान वगैरे व्यवस्थित चालेल ना आता?
बघा आता तुम्ही सासरे बाबा, तुमच्यामुळे तर सगळं झालंय.
हा आपलं व्यवस्थित काम करा आता आणि लावून धरा.
आणि माझं प्लॅन आहे, माझ्याकडे जी पोरगा शिकतंय ना त्याला पण टाकून द्यायचं,
हा म्हणजे अजून एक दुकान टाकताय का?
हा दुसरं टाकायचं.
हे चांगलं जोरात काम केलं बरं का तुम्ही पण.
हा आणि माझं काय म्हणणं आहे, ही शेजारी आपण जागा घेत घेतोय आणि इथं गाड्या धुवायचं बी चालू करतोय, जवळच्या जवळ होऊन जाईल म्हणलं.
हा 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 बरं आहे, असाच व्यवसाय वाढवीत जा.
बरं झाली. बरं बरं
हा बरं येऊ का मग आता मी?
हा चालतंय चालतंय.
हे टुपाचे.
नाही राहू दे राहू दे.
अहो असं नाही, हे बघा कष्टाचे पैसे आहेत तुमच्या, आम्हीच नाही द्यायचं म्हणलं. हे घ्या, येऊ का मग मी?
बरं बरं चाल. हो हो.